नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक सत्यकथा तुमच्यासमोर मांडणार आहे आणि ही सत्यकथा आनंदवन आणि हेमलकसा या ठिकाणी घडलेली सत्यकथा आहे की बाबा आमटे एक उमद आनंदमय व्यक्तिमत्व, ज्यांनी कुष्ठरोग्याविषयी कुष्ठरोग्यांचे आजार बरे करण्यासाठी अथक प्रयत्न केले, त्यांच्याच काळातली कथा सत्यकथा आहे. आनंदवन म्हटलं किंवा हेमलकसा म्हटलं की हे जंगलाचा पूर्ण भाग आणि त्यामध्ये आदिवासी लोक भरपूर राहत होते. त्या आदिवासी लोकांच्या मध्ये कुठलंही म्हणजे अज्ञानाने भरलेले आदिवासी लोक आणि त्या काळात नेमकी प्लेगची साथ सुरू झाली आणि त्या एक कुटुंब, त्या कुटुंबामध्ये नवरा बायको आणि दोन मुलं, एक 6 वर्षाचं म्हणजे नुकतं दूध पित्याला बाळ आणि 12 वर्षाचा मुलगा, दोन्ही मुलं. आणि प्लेगची साथ सुरू झाली आणि त्या प्लेगचा पाऊस सुरू झाला. पावसाळ्यामध्ये त्या पहिल्यांदा त्याच्या नवऱ्याला म्हणजे त्या बायकोच्या पतीला किंवा त्या स्त्रीच्या पतीला प्लेगची गाठ सुरू झाली आणि त्या प्लेगच्या गाठीमध्ये तो नवरा मयत झाला. मयत झाला, पण इकडं आणखी कुटुंबामध्ये वेदना वाढल्या. वेदना वाढल्या म्हणजे पोरग्याला ताप, त्या दोन्ही मुलांना ताप, हिला ताप. आता काय करायचं? डॉक्टरांना तर भेटायलाच पाहिजे. मग आपला पती मरून पडलेला आहे याचं भान नाही, पण हाय ते दोन मुलांना वाचवणं गरजेचं आहे. म्हणून त्या शेजाऱ्याने सांगितलं की माझा पती मयत झालेला आहे, विनंती आहे हे दफन करा, मी या दोन मुलांना वाचवण्यासाठी मी डॉक्टरांकडे घेऊन चाललो आहे. आणि विशेष म्हणजे जाता जाता डोंगरदऱ्यातून जाता जाता लहान बाळ जे पिणार असतं ते पिणार पीत पीत पळवत पळवत येत असते आणि ते पिणार बाळ जे आहे ते काकतच मेलं किंवा काकतच मरतं. डोळ्यात अश्रू येतात, काय करायचं प्रश्न पडला, काय करायचं आता. आणि तिथं झाड होतं, त्या खाली खड्डा काढला आणि त्या खड्ड्यामध्ये त्या बाळाला ठेवलं, त्याला पालापाचोळा झाकला. वेदना असह्य झाल्या आणि हाय त्या बाळाला वाचवण्यासाठी, जे 12 वर्षाचं बाळ आहे त्याला वाचवण्यासाठी पळत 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 डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये जाते, हॉस्पिटलमध्ये जाते.
आणि त्या टेबलवर त्या बाळाला झोपलं तर भयानक ताप असतो आणि त्या बाळाला ते डॉक्टरला म्हणते, त्या टेबलवर झोपल्यानंतर ती बाई म्हणते, मी जाऊ का डॉक्टर साहेब? तर डॉक्टर साहेब म्हणतात, तुला अक्कल आहे का? बाळ तापाच्या वेदनेने भाजा लागलंय, मरणाच्या दारात आहे, तू निघून चाललेस. डॉक्टर साहेब, तुमच्या ताब्यात दिले, किमान याचा जीव वाचू शकतो, पण माझं 6 वर्षाचं बाळ जे मेलेलं आहे ते झाडाखाली मी पुरलेलं आहे, माकडं किंवा हिंस्र प्राणी खातील, त्याला घेतो आणि त्याचं दफन करतो. माझे पती मयत झालेत, त्याला दफन करतो, असे म्हणून ती बाहेर पडते आणि मग योगायोगानं ते बाळ सुद्धा वाचतं. म्हणजे यामध्ये एखाद्या स्त्रीचा संघर्ष असा असू शकतो. एखादी आई आपल्या बाळाला, पतीला वाचवण्याची इतकी धडपड करत असते आणि म्हणूनच म्हटलं जातं, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. म्हणून आई जी आहे ही आई आपलं संगोपन करण्यासाठी अपार कष्ट करते. त्यामुळं त्या आईला आपण सर्वांनीच सॅल्यूट करूया, अभिवादन करूया. धन्यवाद.